त्याच्यामुळे आता पक्षाचा काहीच त्यांचा संबंध नाही आहे. आमच्या पक्षातून ब्याद गेली असं आम्ही म्हणू. परत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी लढवली. किती शक्ती प्रदर्शन करायचं निवडणुकीच्या दोन दिवस आधी याचा सुद्धा अंदाज आला पाहिजे. तो अंदाज त्यांना आला नाही. रॅली मोठी काढली, परंतु विरोधक जागे झाले आणि त्या त्यांनी पुढच्या दोन दिवसामध्ये साम दाम दंड भेद सगळं वापरून ते निवडणूक जिंकले तीनशे मतांनी. दादा पाणी पुरवठा मंत्री असताना त्यांनी या शहरासाठी जवळजवळ एकोणीस कोटी रुपयाची नळ योजना मंजूर केली. परंतु दुर्दैवानं नगरपालिकेमधले जे जे म्हणून पदाधिकारी झाले त्यांच्या माध्यमातून ह्या योजनेचं काम पूर्ण ते करू शकले नाहीत. असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही की त्यांनीच ही पाणीपुरवठा योजना होऊ नये म्हणून अडथळे आणले. ते आमचे उमेदवार होते, मागच्या निवडणुकीत तीनशे मतांनी पडले. निवडणूक पडण्यासाठी तेच कारणीभूत होते. काही लोकांच्या उमेदवाऱ्या त्यांनी नाकारल्या, त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला. उदाहरणार्थ लक्ष्मणरावजी शिरसट साहेब, माजी नगराध्यक्ष.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके. दोन हजार पंचवीस नगरपालिका होऊ जाणाऱ्या इलेक्शनला आज त्यांच्या मुला नगरसेवकांच्या व नगराध्यक्षपदांच्या मुलाखती होत्या. दादा, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, आता नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी फॉर्म भरणं सुरू आहे. सतरा तारीख शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची. त्यामुळं आज प्रत्येक आमच्या पक्षाचे जे कार्यकर्ते इच्छुक आहेत निवडणूक लढवायला, त्यांची मुलाखत घेण्याचा आज आम्ही कार्यक्रम ठेवला होता. पक्षाचे निरीक्षकही तीन आले होते त्याच्यासाठी. आणि बारा वाजल्यापासून आता जवळजवळ तीन तास अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या. नगराध्यक्षपदासाठी सुद्धा पाच सहा इच्छुक उमेदवार होते, त्यांनीही मुलाखती दिल्या. आणि एकंदरीतच एक प्रक्रिया आता उमेदवारी देण्याच्या बाबतची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लवकरच आम्ही तिकीटं जाहीर करू आणि सतरा तारखेपूर्वी सगळे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू.
जसा तुम्ही दोन हजार सोळाच नाही दोन हजार अकरापासून धारूर शहराचा पाणीचा प्रश्न तुम्ही स्वतः मार्गी लावलेला आहे असं जनतेतून म्हणणं आहे आणि ते पाणी दोन चार दिवसाखाली धारूर शहरामध्ये पण आलेलं आहे. तर आता आपलं पुढलं विजन काय असेल दादा की धारूरच्या नगरपालिकेसाठी?
हे पहा, धारूर शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आणि इथलं म्हणजे जी पाण्याची टंचाई नागरिकांना दैनंदिन जीवनामध्ये सोसावी लागते, ते प्रश्न खरं म्हणजे दोन हजार चौदामध्येच अजितदादा पाणीपुरवठा मंत्री असताना त्यांनी या शहरासाठी जवळजवळ एकोणीस कोटी रुपयाची नळ योजना मंजूर केली. परंतु दुर्दैवानं नगरपालिकेमधले जे जे म्हणून पदाधिकारी झाले त्यांच्या माध्यमातून ह्या योजनेचं काम पूर्ण ते करू शकले नाहीत. असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही की त्यांनीच ही पाणीपुरवठा योजना होऊ नये म्हणून अडथळे आणले आणि त्यामुळं परत नव्यानं आता मागच्या वर्षी मानसी एकशे पंच्याहत्तर लिटर पाणी याप्रमाणे नव्यानं मी नळ योजना परत मंजूर करून घेतली, जवळजवळ सहासष्ट कोटी रुपयाची. आणि आता त्या योजनेच्या माध्यमातून म्हणजे जुनी पाईपलाईन दुरुस्त करणे ह्याचाही त्याच्यात अंतर्भाव होता. नवीन अजून पाईपलाईनसुद्धा नव्यानं टाकली जाणार आहे. धारूर शहराला रोज पाणी पुरवठा व्हावा याच्यासाठी काही टाक्याचं बांधकाम करावं लागणार आहे, डिस्ट्रीब्युशनचं काम करावं लागणार आहे. पाणी पोचलं ही आनंदाची गोष्ट आहे, पण ती नळ योजना पूर्णत्वाला पुढच्या तीन महिन्यात ते चार महिन्यात जाईल, जेणेकरून घरापर्यंत पाणी हा पुरवठा होईल आणि कायमस्वरूपी धारूरमधली जनता <clears throat> त्यांना दररोज स्वच्छ फिल्टर झालेलं पाणी मिळते अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. हे पण ही निवडणुकीमध्ये इच्छुक लोक अनेक असतात, उमेदवारी तर फक्त एकालाच देता येते, तेव्हा निश्चितपणानं मुलाखत घेतानाच आम्ही सांगितलेलं आहे त्यांना किंवा पक्षाच्या म्हणजे काही कारणामुळं जर तुम्हाला उमेदवारी मिळू शकली नाही तर तुम्ही पक्षाच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणाने आणि स्वतः उमेदवार आहेत असं समजून काम करावं. आणि निश्चितच आमच्या पक्षामधले कार्यकर्ते कुणीही गद्दारी करणार नाहीत, अपक्ष उभे राहणार नाहीत. पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत त्यांचाच प्रचार करतील याच्याबद्दल मला खात्री आहे.
नक्कीच दादा, आत्ताच गेलेले दोन हजार सोळाचे नगराध्यक्ष पदाला जे राष्ट्रवादीचे माधव निर्मळ होते त्यांचा कितपत हे होईल, फायदा होईल भाजपला आणि राष्ट्रवादीला कितपत तोटा होईल?
आम्हाला तोटा काही होणार नाही.
ते आमचे उमेदवार होते, मागच्या निवडणुकीत तीनशे मतांनी पडले. निवडणूक पडण्यासाठी तेच कारणीभूत होते. काही लोकांच्या उमेदवाऱ्या त्यांनी नाकारल्या, त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला. उदाहरणार्थ लक्ष्मणरावजी शिरसट साहेब माजी नगराध्यक्ष यांना त्यांनी तिकीट नाकारलं. म्हणजे असे काही चुकीचे उमेदवार आग्रहपूर्वक त्यांनी दिले आणि त्याच्यामुळं त्यांच्या अट्टहासामुळं त्यांचा पराभव झाला, नाही तर त्यांचा विजय हा निश्चित होता. परत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी लढवली, त्याच्यामुळं आता पक्षाचा काहीच त्यांचा संबंध नाही आहे. आमच्या पक्षातून ब्याद गेली असं आम्ही म्हणू.
दादा, माधव निर्मळ एक तुम्ही असं आत्ता म्हणलात ब्याद होती, ते म्हणजे कशी ब्याद होती?
हे पहा, असा आट म्हणजे उमेदवार निवडताना त्यांनी चुका केल्या, त्याच्यामुळं ते पडले. आता कारण नसताना विधानसभेमध्ये उभे राहिले आणि त्यांचा मुख्य उद्देश काही निवडून येण्याचा नव्हता, मला पाडण्याचा होता. त्यामुळं मी म्हणलं की गेली ती बॅग माझ्या मागची गेली, तर त्याच्यामुळं नवीन लोकं किती आले ते तुम्ही बघा. भाजपमधून अनेक तीन नगरसेवक आले. नंतर काँग्रेस पक्ष आता धारूरमध्ये अस्तित्वातच नाही राहिला, सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते माझ्याबरोबर आले. आणि जे काही विकास कामं, पाणीपुरवठ्याचा प्रश्न आता लोकांच्यापर्यंत पोहोचलेला आहे की टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे. आम्ही विधानसभेमध्ये या शहरामध्ये मी चौथ्या नंबरला गेलो तरीसुद्धा शहराच्या विकासाकडे माझं अजिबात दुर्लक्ष झालेलं नाही. या शहरात जवळजवळ वीस पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते मी माझा इथं कमी मतदान असतानासुद्धा इथल्या लोकांना नागरी सुविधा मिळाव्यात म्हणून मी केले. किल्ल्याचा ऐतिहासिक किल्ला या शहरात आहे, त्याचाही प्रश्न मी हाती घेतलेला आहे. जवळजवळ चाळीस कोटी रुपयाचं बजेट पुनर्निर्माण या किल्ल्याचं करण्यासाठी, आणि हा जो ऐतिहासिक ठेवा आहे आपला, एक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला यावं याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. धारूर शहरामध्ये आणखीन जे काही डी पी रोड आहेत त्या डी पी रोडचा जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव मी शासनाकडे दिलेला आहे. म्हणजे हे शहर रस दळणवळणाच्या दृष्टीनं स्वयंपूर्ण व्हावं, या शहरामध्ये नाल्याची चांगल्या प्रकारचं बांधकाम करून सांडपाण्याची विल्हेवाट राहावी आणि या शहराचा एक सुंदर आणि स्वच्छ धारूर असं रूपांतर व्हावं. आणि म्हणून हेच कार्यक्रम घेऊन आम्ही पुढच्या चार वर्षात काय कामं करणार आहेत हाच कार्यक्रम घेऊन मी जनतेसमोर आणि मतदारासमोर जाणार आहे. आणि मला खात्री आहे की ह्या राजकारणाच्या पलीकडं विकासाला महत्त्व देणारी इथली जनता आहे, सर्वसामान्य माणसं आहेत. त्यांना निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसचं सत्ता या नगरपालिकेत मोठ्या बहुसंख्येनं येईल आणि पुढच्या चार वर्षात या शहराचा चेहरा मोहरा बदलून कर टाकण्याचं काम आम्ही करू.
दादा, मागील जी निवडणूक झाली होती नगर परिषदेची गेल्या वेळेची, त्या नगर परिषदमध्ये ज्यावेळेस माधव निर्मळांची रॅली निघाली त्या रॅलीमध्ये जवळपास प्रचार रॅलीमध्ये पाच हजार लोक होते आणि हजारांची रॅली होते अवघे पाचशे सहाशे लोक होते. त्यानंतर अवघ्या दोन दिवसामध्ये वारा फिरला आणि त्यामध्ये निर्मळ यांचा यांना पराभव स्वीकारावा लागला. यामागचं तथ्य याबद्दल काय सांगाल?
नाही पहा, ही सुद्धा उमेदवाराला किती शक्ती प्रदर्शन करायचं निवडणुकीच्या दोन दिवस आधी याचा सुद्धा अंदाज आला पाहिजे. तो अंदाज त्यांना आला नाही. रॅली मोठी काढली परंतु विरोधक जागे झाले आणि त्या त्यांनी पुढच्या दोन दिवसामध्ये साम दाम दंड भेद सगळं वापरून ते निवडणूक जिंकले तीनशे मतांनी. म्हणजे रॅलीमध्ये सामील झाल्याने त्यांना मतदान केलं नाही, हे उघड होतं.
नक्कीच दादा, जे एम न्यूज चॅनलमध्ये व एस पी न्यूज चॅनलमध्ये आपलं अ, मनपूर्वक स्वागत आहे. धन्यवाद.